नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आज मस्त अशी हेल्दी रेसिपी दाखवणार आहे. महागवाले नूडल नका खाऊ. हा तुम्हाला जर मन जर खायचं झालं असलं चटपटीत काहीतरी वेगळं गरमागरम, तर हा पदार्थ बनवून पहा एकदा आणि सर्वांनाच खायला घाला, मुलांना मोठ्यांना सर्वांना. खूप हेल्दी पदार्थ, खूप छान आणि नूडलची टेस्ट येणार. तर नक्कीच पहा तुम्ही कसं बनवते, काय बनवते ते मी. तर इथे पहा, मी घेतलेल्या आहे शेवया. तर ह्या शेवया मी भाजून घेते छान अशा. मी साजूक तूप टाकलेलं आहे, तुम्हाला तेल टाकायचे तर तेल टाकू शकता. थोडंसंच मी 2 चमचे छोटे साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यात मी छान खरपूस भाजून घेणार आहे ह्या शेवया. मस्त रंग आला पाहिजे त्याला असा तांबूस जरासा, का की सारखं हलवत राहायचं. त्याच्यामुळं शेवया कशा जर हलवलं नाही तर लगेच रंग वेगळा वेगळा बदलत राहतो, थोडासा करपतात, थोडेसे राहतात, असे होतं. त्याच्यामुळं सारखं शेवया हलवत राहायचं, सारख्या उलट्या पालट्या करत राहायचं शेवया, त्याच्यामुळं रंग छान येतो त्या शेवयांना. आणि ही शेवया भाजून घ्यायच्या छान खरपूस आपल्याला. तर आता मी जवळजवळ माझ्या भाजून होतच आलेल्या आहेत, का की मी फास्ट गॅस करून अशा मस्त भाजलेल्या आहे. तर हे पहा, मी बिलकुल हलले नाही इकडून तिकडे तिकडून इकडे, त्याच्यावरच लक्ष आहे माझं आणि त्या तसेच करायचं. त्याच्यामुळं तुमच्या शेवया एकदम मस्त होतील ना. तर छान भाजून झालेल्या आहेत माझ्या. एका प्लेटमध्ये वरचं वरचं काढते. मी 2 छोटे चमचे साजूक तूप घातलं होतं. आता हे साजूक तूप तसंच तसंच राहणार आहे. पहा, हे बघा तसंच आहे बाकीचं बघा. तर मी तेच काढून घेते आणि त्याच्यात दुसरं प्रोसेस करणार आहे. आता हे साजूक तूप राहिलं, मी याच्यात शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे मी भाजणार आहे याच्यामध्ये. तर पहा तुम्ही कशा पद्धतीने भाजते शेंगदाणे, त्या साजूक तुपातच तेवढे शेंगदाणे भाजणार आहे. छान असे जरासं खरपूस होऊन द्यायचे शेंगदाणे. तुम्हाला त्याच्यात काजू टाकायचे ते टाकू शकता किंवा बदाम टाकायचे ते टाकू शकता, खोबऱ्याचे तुकडे टाकायचे ते टाकू शकता, ओल्या खोबऱ्याचे किंवा सुकं खोबऱ्याचे केले ते. तर मी फक्त शेंगदाणे घेतलेले आहेत. तर पहा आता मी पुढे जास्त पण करपायचे नाही शेंगदाणे. आता मी काढून घेते, ते पण त्याच कढईत करणार आहे. आणि मी भांडी जास्त भरवणार नाही, तर तरी पण राहिले पहा थोडंसं. आता छोटा एक चमचा आणखीन मी साजूक तूप टाकणार आहे. तुमच्याजवळ नसलं तर बटर टाकू शकता, बटर नसलं तर तेल टाकू शकता. आपण जे वापरतो ते सगळ्यात चांगलं होतं. कुठल्याही हा पदार्थ छान होतो, त्याच्यामुळं काही टाकू शकता. छोटासा चमचा मी टाकलेला आहे जिरं. तर हे जिरं छान असं फुलून द्यायचं मस्त त्याच्यात पहा.
ह्याला जास्त तेल पण लागत नाही किंवा तूप पण लागत नाही, काहीच जास्त लागत नाही, थोड्या ह्याच्यातच होतं सर्व, पण फार हेल्दी होता. आता मी ह्याला लाल मिरच्या थोड्याशा घेतलेल्या आहेत, रंग छान दिसतो त्याच्यात, आणि हिरव्या पण थोडेसे टाकणार आहे आणि मोठ्याच ठेवणार आहे, का की लहान मुलांना पण आवडेल, मोठ्यांना पण आवडेल. टिफिनसाठी तर फार उत्तम आहे. आता इथे मी कांदा बारीक चिरलेला आहे तो टाकते. तर काय काय सामग्री टाकते पहा तुम्ही त्याच्यात. हा वाटाणा ओला होता तो टाकलेला आहे, गाजरचे छोटे तुकडे केले होते ते पण टाकलेले आहेत. हे छान असं खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला मस्त. आणि आता ह्याच्यात ना मला टाकायचे मीठ. मीठ टाकल्यामुळं कसं पाणी सुटतं बाहेर, कुठलाही पदार्थ असला त्याला पाणी सुटतं, म्हणून शिजताना मीठ टाकलं ना लवकर शिजलं जातं. म्हणजे शिजताना मीठ टाकल्यावर हा फायदा होतो आपल्याला. ते बघा, हा हेल्दी पदार्थ आहे, खूप झटपट होणार आहे, घाईच्या कामात तर फार उत्तम आहे. आता ह्याला 2 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. हे बघा, 2 मिनटं झालेली आहेत. आता दुसरं पण सामग्री आपल्याला टाकायची आहे त्याच्यामध्ये. आता ह्याच्यात मी ना कोथिंबीर टाकते पहिली, आणि हे सिमला मिरची होती ती टाकलेली आहे. तुकडे करून, छोटे छोटे तुकडे करून टाकायचे. हे बघा, मस्त असं हलवून घ्यायचं. थोडीशी नकळत अशी थोडीशी, म्हणजे अर्ध्या चमच्यापासून बी कमीच हळद टाकायची. रंग छान येतो त्याने हळदीने, म्हणून हळद टाकायची थोडीशी. तुम्हाला ह्याच्यात मॅगी मसाला टाकायचा असला तर टाकू शकता, छान लागते टेस्ट. टमाटर टाकलेले एक, म्हणजे रंगीबेरंगी भाज्या आणि पौष्टिक भाज्या, हेल्दी भाज्या सर्व पोटात गेल्या पाहिजे मुलांच्या किंवा आपल्याला पण खायला खूप छान आहे. आपण म्हणतो प्रत्येक वेळेस मुलांसाठी किंवा घरातल्यांसाठी, असं काही नाही मैत्रिणींनो, तो आपल्यासाठी पण आहे. आपण का नाही खायचं, आपण आपली पण स्वतःची काळजी आपण घ्यायला पाहिजे ना. म्हणजे सर्वांनीच खा घरामध्ये कुठलाही पदार्थ. आता मी 1 वाटी शेवया घेतलेल्या आहे भरून ना, तर हे 1.5 वाटी मी पाणी घेणार आहे पहा. आता हे 1 वाटी ओतले पाणी, आणखीन अर्धी वाटी ओतणार आहे पहा तुम्ही.
हे बघा, अर्धी वाटी ओतते आणि ह्याला झाकण ठेवून खळखळून उकळी येऊन द्यायची आपल्याला त्याला, एकदम छान अशी. ह्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्या शेवया आहेत ना आपल्या, त्या टाकायच्या आहे याच्यात. मस्त ह्या शेवया सर्व असं टाकून याला मिक्स करून घेते. आता पूर्ण शेवया ओतलेल्या आहेत, एक वाटी होत्या आपल्या त्याच ओतलेल्या आहेत. आणि हे असं हलवून घ्यायचं सर्व आणि ह्याला झाकण ठेवायचं 3 मिनटं, जास्त नाही, 3च मिनटं. तुम्हाला घड्याळ लावून पाहायचं असलं तर 3 मिनटं, नसलं पाहायचं तर तुमचा अंदाज आणि तुम्ही करू शकता ते. आता ह्याला झालेले आहेत 3 मिनटं आपले. आता मी ह्याला उघडून पाहणार आहे कसं झालेलं आहे आपलं ते. हे पहा, मस्त सुकून सोकून घेतलेले आहे पाणी सर्व आणि ह्या आपल्या जवळजवळ शिजत आलेल्या आहेत, सुक्या झालेल्या आहेत, मोकळ्या फडफडीत. तुम्हाला कशाला मॅगी हवी किंवा कशाला नूडल्स हवी, तुम्हाला असा पदार्थ इंडियन पदार्थ बनवून खा, खूप टेस्टी लागतो, खूप हेल्दी आहे आणि खूप छान आहे. आता हे शेंगदाणे आहे ना, हे टाकते त्याच्यामध्ये. तुम्हाला सांगितलं, तुम्हाला बदाम टाकायचे ते टाकू शकता, काजू टाकायचे टाकू शकता. मी दाणे टाकलेले आहेत, भरपूर भाज्या भरपूर वापरलेल्या आहेत, वटाणे म्हणजे कुठल्या तुम्हाला बीन्स जर टाकायचे असले ना ते पण टाकू शकता, फरसबी. आणि हा मस्त असा हेल्दी पदार्थ झालेला आहे. तुम्ही मुलांना टिफिनसाठी द्या, पाहुणे आल्यावर नाश्त्याला वापरा किंवा सकाळच्या नाश्त्याला पण करू शकता किंवा वयस्कर लोकांना बी देऊ शकता, मुलांना पण देऊ शकता. तर हा माझा दिलचा आहे हे, त्याच्यावर मी काढून घेते. आता तो झालेला आहे आपला झटपट होणारा नाश्ता, खूप उत्तम. हे बघा, आता भरून घेते मी वाटीमध्ये. गरमागरम खायला द्या सर्वांना, खूप खुश होतील सर्व. अशा पद्धतीने मैत्रिणींनो हेल्दी नाश्ते बनवीत जा, मुलाबाळांना खायला घालत जा. हे नको मॅगी, नको नूडल, नको पिझ्झा, नको बर्गर, असे पदार्थ इंडियन आपले आहेत, खूप उपयोगी पडणारे आहेत, खूप हेल्दी आहे.
रंग किती सुंदर आलेला आहे आणि भाज्या बिज्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळं खूप हेल्दी झालेला आहे. हा माझा पदार्थ आवडला का तुम्हाला? नक्कीच आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पण पाठवा कसं वाटलं माझा हा. नको मॅगी, नको नूडल, नको काही, तर हा पदार्थ हेल्दी बनवून बघा एकदा. त्याच टेस्ट तशीच टेस्ट लागते, खूप छान लागते. रंगही फार सुंदर आलेला आहे त्याला, दिसतंय पण छान, अगदी देखणी डिश दिसती. तर नक्कीच आवडेल तुम्हाला, आवडली तर करून पहा एकदा, खरंच या पद्धतीने मात्र करा. तर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते मी, पाहत राहा, बनवत जा आणि खात जा मैत्रिणींनो. चला बाय, परत नवीन व्हिडिओमध्ये.